ते मंचुरियन टाकलेलं असत आणि पाव पाव मध्ये देवा ए देवा. निलेश दादाला नाईट होती म्हणून आम्ही गेलो होतो फिरत फिरत वर मंचुरियन पाव खायला. मंचुरियन आणि तसं शेवपाव वगैरे आम्हाला आवडतो. आम्ही जात असतो महिन्यातून हप्त्यातून, जसं वाटेल तसं वेळ भेटला की. आणि देवाला घेऊन गेलो होतो इथं, कारण मागच्या वेळेस देवाला नेलं तेव्हा देवाला इतकं काय खेळता पळता येत नव्हतं, पण ह्यावेळेस देवा जास्तच आत्रापगिरी करत होता, कारण तिथं होता त्याला नळ सापडला. नळ म्हणजे देवाचं जीव की प्राणच झाला. देवाला जिथं नळ भेटन तिथं देवा नाही का नळ चालू करून देत असतो. चाललो होतो आम्ही घरी आणि घरी चाललो होतो आणि आम्हाला आजगरताई भेटल्या, आम्ही भाजीपाला वगैरे घेतला. आणि बघा किती शांत आणि रात्र झाली होती. तिकडे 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 देवा तो घाबरला.
पोरं कुठं पळत आले?
काय स्विफ्ट आहे, स्विफ्ट स्विफ्टच आहे ना, दिसना. आमच्या गल्लीतल्याच एक ताई आहे आणि त्यांनी घेतली होती इथं फोर व्हीलर. त्यासाठी त्यांनी आधीच फोन करून सगळ्यांना बोलवलं होतं, मला पण. आणि मग आम्ही आधीच आवरून वगैरे तिथं जाऊन थांबलो आणि त्यांची वाट बघितली. नंतर हळूहळू करून सगळ्या गल्लीतल्या बायकांनी तिथं पूजा वगैरे करून घेतली. आणि आता स्वयंपाकाचं टेन्शन आलेलं होतं, पण त्याचं काही प्लॅनिंग वेगळंच करणार होतो. आणि इथं झाली होती आता पूजा. इथं एक एक करून माझा पण नंबर आला. मस्त पेढे वगैरे खाल्ले, देवानी पण छान पेढा खाल्ला. आणि मी जाणार होते आता घरी. पण आधी बघा आमच्या गल्लीतल्या बायका कशी गंमत जम्मत करतात.
नाही नाही नाही. ए हाय रे, थांब. हाय, हाय, तो गाडी गाडी बघ गाडी.
केली का पूजा का करायची अजून?
परत रागवतीन बाबा या.
या या येतो. तुम्ही गेल्या वर्षी म्हणलेला ना, दरवर्षी एक गाडी येऊ दे.
सुरुवात
खरं झालंय.
सुरुवात वहिनीने केलेली फोर व्हीलरची.
ते औषध सकाळी सांगतात त्याने दुकानात जावा. ए दे, एक दे. ए बघ तुझा पेढा. ए ओके, तुझ्या लेकाचा पेढा दे. व्हिडिओ घे.
राहू द्या राहू द्या राहू द्या.
नाही नाही, चारू ना.
हा उद्या
अं, मैत्रिणींनी तिथले अं, पेढा काय चारला देवा माझं.
तू का आपला आता पेढा खाऊन आपण जाऊ. तिने केक कुठं का?
फिरायला गेला.
पकडा हे चालू ठेवा.
तेच म्हणलं.
काढायचा का फोटो व्हिडिओ?
चला, हा, बाय बाय. लय हैराणी.
कधीतरी
अय बोळक्या, कोण आहे पाहुणा? कोण आहे?
ऑफिशियल कार्यक्रम होता त्यांचा नाही का
काय नाही, ती तिथली ती ती नाही का नदबीत म्हणलं तुम्हाला बनवते.
हा हा, ती आहे होय.
आता.
व्हिडिओ काढताय का?
मग मग किती दगदग झाले तरी ते म्हणलं मग किती दगदग झाले तरी आनंद होणार ना, सगळे माहेरचे होते.
व्हिडिओ काढताय, तिथे या ना व्हिडिओ काढायला, तिथं जा ना. माणसं येत असेल मध्ये बघा.
नाही काय तिचा करायचा, तिचा तिथं पूजा करायची.
आपल्याला गावी जायला जमत नाही.
चला, जायचं का मला? चला.
द्या.
मला काहीच येत नाही बाई. टू व्हीलर पण येत नाही साधन मला. मस्त शिक ना तू, तुला म्हणून म्हंटल रिक्षा शिकवा. कधी यायची? टू व्हीलर येत नाही, रिक्षा रिक्षा लवकर येते. लवकर येईल ना. रिक्षा लवकर येते. बसायला चांगली जागा असते रिक्षा. पडायची भीती नाही, काय नाही.
Thank you.
नंतर घेऊ द्या.
कॉंग्रॅच्युलेशन.
हो बघा, ऐका काय म्हणतायत, केक नाही पुढे जेवण पण लागेल, आता कसं करायचं?
त्यांनी कुठं माघार घेतली का?
हा ते कशाला
ते बोललेलं सगळं माझं काढू नको त्याच्यामध्ये.
नारळच गेला पळून. ज्यांनी गाडी घेतली होती त्यांच्याच मुलाचा बड्डे पण होता आणि त्यामुळे इथं बड्डे सेलिब्रेशन पण झालं आणि फटाके पण मस्त असे फुटले.
पण एवढं उशीर आल्यावर कधी करणार नाही.
हे शिमेट कधी आलं? <laughs> शिमेट कधी आलं? <laughs> अय, अय. इथं देवाचे पप्पा आले होते आणि मग आम्ही आहे तसंच रोडवरून निघलो आणि देवाला पण मस्त चालवत चालवलं, थोडंसं खेळवलं पिंदडवलं चांगलं. आणि मग आम्ही चाललो होतो इथं जेवण आणायला आम्हाला, कारण आम्हाला आधीमध्ये आम्ही आणतच राहतो बाहेरून, काहीतरी नवीन नवीन ट्राय करायला आवडतं आम्हाला. आणि मग बघू आज कुठं जातोय. इथं आलो होतो आम्ही, याचं नाव काय, शाही पुणे, नवीनच झालं आहे कात्रज चौकामध्ये. आणि इथून आम्ही आज एक थाळी ट्राय केली आहे, खूप छान आहे, त्यामुळे मी तुम्हाला पुढे दाखवलंच. आणि त्यांचं मेनू कार्ड आहे. तुम्ही पण आता साईडला आले तर या, छान आहे, रेट पण छान आहे आणि क्वांटिटी वगैरे छान आहे. हो चला ना.
इथं आता मी जेवण घेते. मस्त अशी स्पेशल अशी डिश आहे इथं आणि फक्त आणि फक्त वन सिक्स्टी I think, हा असंच काहीतरी होतं, पण परवडतं आणि खूप मस्त आहे. तुम्ही सगळ्यांनी ट्राय करा जर पुण्याच्या आसपास राहत असाल तर. व्हिडिओ तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.